नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. सध्या जो कळीचा मुद्दा आहे, जो केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात चर्चेला आहे, तो आहे मराठा आरक्षणाचा मुद्दा. आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि त्यामध्ये सरकार काय भूमिका घेतं, जरांगे पाटील काय भूमिका घेतात, हे सगळं जरी पाहणं औचित्याचं ठरणार असलं तरी कायदेशीर बाजू नेमकी काय आहे आणि आरक्षण ज्या पद्धतीचं हवंय, म्हणजे ओबीसी कोट्यातूनच आम्हाला आरक्षण हवंय, ही जी मागणी आहे ती खरंच शक्य आहे का? या संदर्भात चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ कायदेतज्ञ ॲडव्होकेट एस के जैन साहेब. जैन साहेब, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
नमस्कार. पहिल्यांदा आपण काल न्यायालयामध्ये जी याचिका होती तिच्यावर झालेला युक्तिवाद आणि काल न्यायालयाने दिलेले निर्देश यापासून सुरुवात करूया.
कालचा जो मेनली मी ऑर्डर पाहिली आहे पूर्णपणे, महाराष्ट्र पोलीस ॲक्ट आणि त्यांच्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने for the purpose of protest, agitations, representations, आंदोलन कसं करावं आणि त्यासाठी परवानगी घ्यावी यासाठी त्यांनी एक रूल्स अधिनियम बनवलेले आहेत आणि त्या अधिनियमला धरून आपल्याला कोणालाही ॲजिटेशन्स करता येईल, उपोषण करता येईल. आणि म्हणून त्यांनी जेव्हा परवानगी मागितली आणि महाराष्ट्र शासनाने दिली, त्या अटीप्रमाणे हे ॲजिटेशन चालू होतं की नाही, उपोषणच्या बाकीच्या गोष्टी चालू होतं की नाही, हे सर्व पाहण्याची जबाबदारी काल मेहरबान हायकोर्ट, नामदार हायकोर्टाच्या पुढे होती.
होय.
त्याचं कारण असं होतं की जे चित्र होतं किंवा ज्या माहिती हायकोर्टाला देण्यात आली, जे व्हिडिओ दाखवण्यात आले, त्याप्रमाणे रेल्वे स्टेशनपासून सर्व पॅरलाइज झालेलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये सुमोटो हायकोर्टाला ॲक्शन घेण्याचे अधिकार आहेत. त्यांच्यासमोर पेटिशनही होतं, आधीच्याही काही पेटिशन्स होत्या आणि म्हणून ह्या सर्व गोष्टींचा विचार करून हायकोर्टाने आंदोलनाचा हक्क कायम ठेवलेला आहे, तो मान्यच केलेला आहे, तो संविधानाने दिलेला आहे.
होय.
परंतु ज्या काही कायद्यातील अटी तुम्हाला लादल्या होत्या नियमाप्रमाणे, रूल्सप्रमाणे, त्याचं पालन करा असा आदेश देऊन त्याच्या व्यतिरिक्त जे काही निदर्शनं, ॲजिटेशन्स, आंदोलन, लोकांचं बाहेर जमणं असेल ते बंद करा आणि तसं होऊ नये असे हायकोर्टाने शासनाला निर्देश दिलेले आहेत. त्याबरोबरच जे आंदोलनमध्ये आहे तेही त्याच्यात पार्टी होते, त्यांच्या वकिली होते आणि त्यांच्यासमोर दिले असल्याने आता हायकोर्टाच्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्र शासनाने जी परवानगी दिलेली आहे त्या परवानगीच्या अधीन राहून त्यांना आंदोलन करता येईल, ॲजिटेशन करता येईल, उपोषण करता येईल, पण त्याच्या बाहेर जाता येणार नाही, याचा अर्थ मी असं मानतो.
हं.
हा झाला न्यायालयाचा आदेश. दुसरं, आंदोलनकर्त्यांसाठी आणि सरकारसाठी दोघांसाठी एक चौकट न्यायालयाने या निर्देशातून सुस्पष्ट घालून दिलेली आहे. तथापि आपण जर ग्राउंड झिरो परिस्थितीचं बघितलं तर त्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रभरातून आंदोलनकर्ते तिथे आलेले आहेत, ते त्यांना बाहेर काढणं हे कुठल्या पद्धतीने होईल? दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणखीही राज्यभरातून वेगवेगळ्या भागातून आंदोलनकर्ते मुंबईकडे येण्याची शक्यता आहे, त्यांना थांबवावं लागेल. हे सगळं सरकारवर बंधनकारक आहे, पण ते व्यवस्थित कसं करता येईल?
मला वाटतं की ज्या दोन व्यक्तींनी परवानगी घेतली होती, मला वाटतं एक वीरेंद्र पवार का कोणीतरी आहे आणि एक आणखी आहे, त्यांच्यावर ते बंधन राहणार की आपण जे रिप्रेझेंटेशन करून परवानगी घेतलेली आहे त्या परवानगीच्या बाहेर जाता येणार नाही आणि कोर्टाचा अपमान होणार नाही आणि कोर्टाने दिलेले निर्देश पाळता येईल याचा सर्व परीने प्रयत्न करणं.
होय,
आता दुसरा प्रश्न राहील की जर ते म्हटलेत की बाकीचे लोक आमचं ऐकत नाही तर त्याचं काय होईल? तर त्यांच्याबद्दलचं असं आहे की जे ते सांगितलं गेलेलं आहे की कोणालाही ॲजिटेशन्स करायचे असेल, आंदोलन करायचे असेल, प्रोसेशन काढायचे असेल तर परवानगी घेऊनच काढावी लागेल आणि म्हणून त्याचा इफेक्ट. पण एक गोष्ट नक्की आहे की हा लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न होऊ शकतो आणि म्हणून सायकोलॉजिकली आणि सोशली सर्व प्रकारचं कुठे आग्रह धरून, कुठे रिक्वेस्ट करून आणि कुठे सामाजिक कर्तव्याची जाणीव ठेवून आणि कुठे लोकांना त्रास होणार नाही अशा प्रकारचं, म्हणजे प्र every rights has a corresponding duties.
Correct.
आणि जसं तुम्हाला राईट आहे आंदोलन करण्याचं, तुम्हाला एज्युटेशन करण्याचं राईट आहे, तसं तुमची ड्युटी आहे की इतरांचे जे हक्क आहेत, की एखादा माणूस आजारी पडलेला असेल आणि त्याला हॉस्पिटलमध्ये जायचं असेल आणि तुमच्या आंदोलन तुम्ही अडवल्याने त्याचं बरे वाईट झालं, मग त्याची जबाबदारी कोणावर येणार? एखाद्याचं अर्जंट काम असेल आणि ते करता आलं नाही, त्याचं काय होईल? खूप ठिकाणी असे महत्त्वाचे असतात. तेव्हा हे कॉन्सिक्वेन्सेस जबाबदारी कोणावर येऊ नये म्हणून सर्वांनी हायकोर्टाच्या आदेशाचं आणि ज्या अटीवर परवानगी दिलेल्या आहेत त्याचं पालन करणं बंधनकारक राहील असं मला वाटतं.
आता एक मुद्दा आहे की जो सा सातत्याने आंदोलनकर्त्यांकडून चर्चेला येतो की आमची व्यवस्था केली नाही. मग सरकारवर असं कायद्याने बंधन आहे का की आंदोलनाला परवानगी दिल्यानंतर आंदोलनासाठीची व्यवस्था पण सरकारने लावावी?
बेसिक जे ह्युमन रिक्वायरमेंट्स आहेत, ते सरकारला द्यायला पाहिजे इथपर्यंत बरोबर आहे, म्हणजे पाणी किंवा टॉयलेट्स वगैरे.
हम्म.
पण शेवटी त्या सरकारने त्याचा सर्व विचार करून पाच हजाराची लिमिट घातलेली आहे, त्या सरकारवर तेवढी पुरती जबाबदारी राहील.
हम्म.
असं उद्या जर पाच लाख लोक सर्वजण गेले मुंबईत फिरायला किंवा आपल्या कामासाठी गेले आणि त्या सर्वांची जबाबदारी सरकारने घ्यावी असं जर असेल तर ते अवघड होईल. तेव्हा सरकारने जितक्या लोकांना परवानगी दिलेली आहे, जिथं बसण्याची परवानगी दिलेली आहे तिथं व्यवस्था उपलब्ध करून देणं तेवढी शासनाची जबाबदारी राहील.
आता मुद्दा जो मूळ आहे ज्यासाठी लढा सुरू आहे तो आरक्षणाचा मुद्दा. अगदी आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे ऐंशीला अण्णासाहेब पाटलांनी पहिल्यांदा महाराष्ट्र मराठ्यांसाठीचं आरक्षण हा मुद्दा चर्चेला आणला होता. ब्याऐंशीला त्यांनी मोठं आंदोलन केलं होतं. त्यानंतर अनेक आंदोलनं झाली. शालिनीताई पाटलांनी घेतलेली एक भूमिका होती. पुढे चालून जे मराठ्यांचे एक मराठा लाख मराठा असे मोर्चे निघाले, अर्थात त्यांची मागणी सर्वस्वी वेगळी होती, कोपर्डीच्या घटनेची ती प्रतिक्रिया होती. पण आता जी मागणी करण्यात येते त्यामध्ये एस ई बी सी मधून जे मराठ्यांना आरक्षण दिलेलं आहे ते नेमकं काय, त्याचा लाभ कसा, हे आधी तुम्ही आमच्या दर्शकांना समजावून सांगावं.
हे पण दोन गोष्टी आहेत त्याच्यासाठी की पहिले आपले रिटायर्ड हायकोर्ट जज गायकवाड साहेबांच्या कमिटीत नेमली गेली होती, त्यांनी सर्व अभ्यास केला होता आणि ते सर्व अभ्यास केल्यानंतर त्यांनी एक फाइंडिंग दिलं होतं किंवा सूचना दिल्या होत्या आणि त्यांनी एक दिलं होतं की मराठ्यांना काही प्रमाणामध्ये निश्चितपणे रिझर्वेशन्स किंवा मदतीची किंवा त्यांना अपलिफ्ट करण्यासाठी शासनाकडून स्पेशल पॅकेज देण्याची गरज आहे. ह्या सर्व गोष्टींचा विचार करून मला वाटतं त्यावेळेला देवेंद्रजीच मुख्यमंत्री होते आणि सोळा टक्के रिझर्वेशन्स एज्युकेशन्स, एम्प्लॉयमेंट सर्वच ठिकाणी द्यावं असं त्यांनी रिझोल्युशन्स, नोटिफिकेशन्स ॲक्ट पास केलं होतं.
होय,
तो महाराष्ट्र विधानसभेने एकमताने पास केला होता. मात्र त्याला चॅलेंज करण्यात आलं हायकोर्टामध्ये आणि हायकोर्टाने सर्व पाहिल्यानंतर रिझर्वेशन हे कायम ठेवलं, परंतु ते सोळाच्या ऐवजी बारा टक्के एज्युकेशन आणि तेरा टक्के एम्प्लॉयमेंटमध्ये.
बारा टक्के एम्प्लॉयमेंटमध्ये, बरोबर.
आता हे सर्व झाल्यानंतर त्यामध्ये जे काही डेटा जो पाहिजे होता, जितकं पाहिजे असेल ते पुरेसा नाही हे धरून सुप्रीम कोर्टाने ते कंप्लीट कॅन्सल केलं.
म्हणजे हायकोर्टात टिकलं होतं.
हायकोर्टात ते टिकलं होतं आणि सुप्रीम कोर्टामध्ये ते टिकलं नाही. आता त्यावेळेला जे लोक म्हणतात की बा गव्हर्नमेंट बदललं होतं, काय झालं काय नाही, त्याच्यामध्ये मी पडू इच्छित नाही. पण एक निश्चित आहे की सुप्रीम कोर्टाने सांगितलं की त्यांच्यासमोर जी गोष्टी मांडल्या गेल्यात त्याप्रमाणे दे वर not convinced आणि म्हणून त्यांनी हायकोर्टाची ऑर्डर सेटिस्फाईड केली आणि महाराष्ट्र शासनाने जे ॲक्ट बनवला होता तो नलिटी केला. आता त्याच्यानंतर परत हा प्रश्न आला तेव्हा शुक्रे कमिशन आलं, आता शिंदे कमिशन आहे.
हम्म
ह्या सर्वांनी अभ्यास केल्यानंतर दहा टक्के म्हणजे स्पेशल सर्कमस्टन्स, त्याचं कारण असं आहे की इंदिरा साहनीच्या केसप्रमाणे त्यांनी एक पॅरामीटर लावून दिलेले आहेत की कोणाला तुम्ही
हम्म
रिझर्वेशन्सला एलिजिबल धराल. ह्या सर्व गोष्टी करत असताना पन्नास टक्केपेक्षा जास्त रिझर्वेशन कर देता येणार नाही, हे त्यांनी त्याच्यामध्ये अपहेल्ड केलेलं आहे. आणि ते करताना त्यांनी काही पॅरामीटर्स फिक्स केलेले आहेत की ह्या गोष्टी आल्या तर you are entitled for reservations, त्याच्याशिवाय नाही.
हम्म.
आणि म्हणून आत्ता परिस्थिती अशी आहे की कुणबी सरसकट मराठा येत नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे.
हम्म.
आणि हे जोपर्यंत सुप्रीम कोर्ट बदलत नाही तोपर्यंत सरसकट जर दिलं तर ते कायद्याने किती टिकेल हा प्रश्न चिन्ह सर्वांच्या समोर उभा राहणार
त्यामध्ये काही मुद्दे वारंवार आले. त्याच्यामध्ये आधी सगळे सोयरे हा शब्द घाला म्हणून आलं, मग सरसकट. आता जरांगे म्हणतायत की सरसकट हा शब्द अडचणीचा वाटत असेल तर तो काढून टाका. काही मराठ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र हवंय का? ते स्वतःला कुणबी म्हणून घेणार का? हा प्रश्न आहे. मग ज्या सरकार दप्तरी नोंदी आहेत कुणबी प्रमाणपत्राच्या, जे निजामाच्या काळामध्ये दिल्या गेलेल्या किंवा हैदराबाद होय तेव्हा दिल्या गेलेल्या आहेत, त्या आधारावर द्यावं असं आहे का?
आहे. हैदराबाद आणि सातारा गॅजेट्स
मग ती संख्या किती आहे, काय?
नाही. आता हैदराबाद आणि साताराचं जर प्रूफ झालं आणि ते त्या प्रमाणामध्ये त्यांचे पूर्वज तशा प्रकारच्या त्या कॉस्टमध्ये येत असेल तर तेवढं त्यांना द्यावंच लागेल.
हो.
पण ते प्रूव्ह करण्याची जबाबदारी जो मागतो त्याच्यावर राहील. सरसकट की मी तिथं राहत होतो किंवा मी अमकं आहे म्हणून कायद्याने क्लेम करता येणार नाही. पण त्यांनी जर कागदपत्राच्या हिशोबाने जे काही आपल्याला म्हणजे त्या कालचे जे काही डॉक्युमेंट्स असतील ते जर दाखल केले तर त्यांना देता येईल. आणि मला असं वाटतं की अशा अनेक लोकांना आपल्या मराठवाड्यामध्ये आणि सातारामध्ये इतर ठिकाणी ते दिलेले आहेत आणि ते देणं काही चुकीचं आहे असं नाही. परंतु जो ओबीसी वर्ग आहे त्यांचं म्हणणं असं आहे की सरसकट म्हणजे आमच्यावरचं कमी होईल आणि म्हणून त्यांचे ॲजिटेशन चालू होतील.
हम्म. हम्म.
तेव्हा सरकारला ह्या सर्व गोष्टींचा विचार, सुप्रीम कोर्टाने जे निर्णय दिलेले आहेत त्याचा विचार, हे सर्व करून सर्वांना ॲक्सेप्टेबल तोडगाच काढावा लागेल असं मला वाटतं.
तो तोडगा राज्य सरकार काढण्यास शक्य आहे का? कारण आता आरक्षणाची जी मर्यादा आहे ती आणखी वाढवणं राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय नाही मुळात.
बरोबर आहे. त्याचं कारण नाही की ते कॉन्स्टिट्यूशनमध्ये चेंजेस करायचे आहे तर ते पार्लमेंटने करावं लागेल आणि पार्लमेंटने केल्यानंतरही परत सुप्रीम कोर्टचं जे धरलेलं आहे की सरसकट हे किंवा all Kunbi cannot be done, तर त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही रिव्ह्यू पिटिशन म्हणा, रिव्ह्यू पिटिशनला ठराविक काल मर्यादा असते, किंवा दुसरी पिटिशन दाखल करायला म्हणा की बा हा जो जजमेंट त्या कालचा दिलेला आहे तो बदली करा, आणि कदाचित सर्व गोष्टी जर दिल्या तर सुप्रीम कोर्ट त्याचा विचार करेल, पण सुप्रीम कोर्टाचं जजमेंट जे आहे ते आपल्याला दुर्लक्षित करून चालणार नाही आणि त्याच्या अनुषंगानेच आपल्याला सेंट्रलमध्ये चेंजेस करावे लागतील.
हम्म.
आणि ते जर करायचे असेल तर सेंट्रल आणि स्टेट दोन्ही मिळून जे कॉन्स्टिट्यूशनमध्ये जे बदल करायचे असतात ती प्रोसिजर फॉलो करावी लागेल.
पण त्याचे रिपरकशन्स वेगळे होऊ शकतील. म्हणजे एका राज्यासाठी आपण जर हे धोरण अवलंबलं तर आपल्या देशामध्ये अनेक राज्य आहेत आणि मग तिथे अशा प्रकारचा एक पुन्हा
येस, ती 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 भीती आहेच. आता प्रश्न असा आहे की म्हणून आपण दुसरी बाजू आपण बघायला पाहिजे की जे दुर्लक्षित आहेत, मग मराठा समाजामध्ये आहेत ह्याबद्दल ना करता येणार नाही, इतरही आहेत, मग त्यांच्या अपलिफ्टमेंटचा प्रोग्राम सर्व पॉलिटिकल पार्टीजनी, कारण आलतून पालतून कोणीतरी सत्तेवर असतो, पण ह्या सर्वांनी एकत्र येऊन विचार करून खरं म्हणजे दुर्लक्षित समाज किंवा ज्याला आपण वीक समाज म्हणतो या सर्वांचं अपलिफ्टमेंट झालं तरच हा प्रश्न सुटणार आहे.
सत्तेवर असू शकेल. होय.
नाहीतर ही जी दरी जर कायम राहिली तर हा एका गोष्टींनी राष्ट्राचा प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणून माझ्या मते जी दरी आहे ती सर्वांनी एकत्र बसून कमी करणं आणि त्यासाठी ज्यांच्याकडे आहे त्यांनी आपल्यातलं सर्वांना इरिस्पेक्टिव्ह ऑफ हे काही विचार न करता, पण there are two haves and haves not, आणि जे हॅव्स not आहे त्यांना आपण कसं वरती आणू शकू ह्याचाच विचार करून सर्वसमावेक राष्ट्रापर्यंत जर केलं तर आपल्याला जो काही अचीव करायचा आहे, जो आपला उद्देश जो आहे तो साध्य होऊ शकेल असं मला वाटतं.
एक तमिळनाडूचं उदाहरण नेहमी दिलं जातं. जैन साहेब, मला जाणून घ्यायचं की नेमकं काय?
तमिळनाडूमध्ये बहात्तर टक्के रिझर्वेशन झालं आहे पन्नासच्या ऐवजी, पण मला जे परवा मी वाचण्यात आलं की सुप्रीम कोर्टामध्ये that is under consideration
हम्म. म्हणजे त्यावरही पुन्हा रिव्ह्यू होऊ शकतो.
होऊ शकतो.
आणि कुठल्याही म्हणजे आपण
त्यांनी एक्सेप्शन सर्कमस्टन्सेस प्रूव्ह केल्या होत्या तमिळनाडूंनी आणि म्हणून त्यांनी ते वाढवून घेतले.
हम्म. हम्म.
ते पन्नास टक्केच्या पुढे जे आहे ते जसं इंदिरा साहनीच्या केसमध्ये सांगितलेलं आहे की सुप्रीम कोर्ट आहे, मला वाटतं की त्या इंदिरा साहनीच्या केसमध्ये आपलं महाराष्ट्रातूनच गेलेली केस होती आणि त्याच्यामधून ज्यांना हे बेनिफिट दिले गेले होते ते हायकोर्टापर्यंत टिकले होते, नाही आपलं कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी टिकले होते, पण हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की सरसकट की मी मराठा आहे म्हणून हे असं होईल किंवा मी अमुक जातीचा आहे म्हणून होईल असं करता येणार नाही.
ती केस पण थोडक्यात सांगावी असं मला वाटतं. हो.
स्पेशल पॅरामीटर्स त्यांनी लिहून दिलेले आहेत की हे जर सर्व, आणि म्हणूनच गायकवाड कमिशन जे आपल्याकडे आलं होतं त्यांनी ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास करून सुचवलं होतं आणि महाराष्ट्र शासनाने हे नोटिफिकेशन्स आणि कायदा बनवला होता.
हम्म.
तर मला वाटतं त्या धर्तीवरच परत ह्याचं जे काही आपल्या शिंदे कमिटी आहेत त्यांच्याकडे रोल एक लिमिटेड असेल किंवा कोणाला कुणबी आणि हे करावं, परंतु ओव्हरऑल की कोणाला रिझर्वेशन्स कशा प्रकारे द्यावं आणि त्यासाठी इंदिरा साहनीच्या केसमध्ये ज्या पॅरामीटर्स आहेत त्याचा दृष्टीने सर्व अभ्यास करून डेटा गोळा करून मग कायदा केला तर तो निश्चित टिकू शकेल.
आत्ता एक कायदेशीर, राजकीय, तांत्रिकदृष्ट्या सगळ्याच दृष्टीने ज्याला एक डेडलॉक म्हणतो तसं आल्यासारखी चित्र निर्माण झालेलं आहे. आज न्यायालयात काय होऊ शकतं?
नाही, न्यायालयामध्ये आजच्या सध्या तरी माझ्या मते जो प्रश्न आहे तो लॉ अँड ऑर्डर या मुद्द्यावर आहेत.
होय, याच पुरता मर्यादित.
आज काही ते ह्यांना द्यावं त्यांना देऊ नये, ह्यांना हे म्हणावं कुणबी म्हणावं त्यांना म्हणू नये, हा मुद्दा आज हायकोर्टासमोर नाही आहे. हायकोर्टासमोर इतकंच आहे की ज्या टर्म्स अँड कंडिशनवर परवानगी दिली आहे त्याच्या तंतोतंत पालन होतं की नाही एक, आणि सामान्य जनतेस वेठीस धरलं जाऊ नये आणि मुंबईमध्ये ज्या इसेन्शियल सर्व्हिसेस आणि लोकांचं येणं जाणं जे आपण म्हणतो की right of way, right to live, right to do, ह्या सर्व गोष्टींचा कुठेही आडकाठी येणार नाही. तसं त्यांना आंदोलन, ॲजिटेशन्स, प्रोसेशन्स करता येईल. तर त्याच मुद्दा इफेक्टिव्हली म्हणजे हायकोर्टाने काल डायरेक्शन दिलं होतं की आज आफ्टरनूनपर्यंत लोकांच्या अडचणी तुम्ही हे करा, आणि त्या जर झालं नाही तर परत पुढच्या डायरेक्शन्स हायकोर्ट काय देतील.
होय, आज चार वाजे. होय.
पण जे दिसतंय त्याप्रमाणे सर्वजण हायकोर्टाच्या जजमेंटचं रिस्पेक्ट ठेवून त्याप्रमाणे वागतील. काही प्रमाणामध्ये मॉब सायकोलॉजी आहे, थोडंफार राहील, we have to also ignore it.
होय. हम्म.
अगदी हंड्रेड पर्सेंट तसं होईल असं होऊ शकत नाही, कारण अल्टिमेटली आपण एकावर कंट्रोल शकतो हे इतकी मोठं संख्येत आलेलं आहे, तेव्हा चोवीस तासात सर्व काही होईल असं मला वाटत नाही. हायकोर्टाने माहिती आहे आणि म्हणून त्यांनी त्यांचे नियम दिल्यानंतर स्टेट गव्हर्नमेंटला practically how to implement it will be a challenge, but शासन will take care of it.
एक शेवटचा प्रश्न असा की जरांगे पाटील यांनी कालपासून पाणी सुद्धा मी घेणार नाही असं सांगितलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांची प्रकृती खालावली तर सरकारचे कायदेशीर अधिकार काय आहे?
नाही, आता मी काल जे पाहिलं परत की त्यांनी पाणी प्यालेत प्याले आणि मी मी देवांच्याकडे प्रार्थना अशीच करेन की जरांगे पाटलांची तब्येत चांगलीच राहावी.
हो, त्यांनी पाणी त्या हे करताना, लोकांना संबोधित करताना प्यायले, चांगली राहो.
त्यांनी एक समाजाचं नेतृत्व करताना जागृती निर्माण करतायत आणि त्यातून चांगलंही होऊ शकेल, कारण की त्यांचा जर इम्पॅक्ट त्या समाजावर इतका आहे तर त्या ज्या काही चार गोष्टी आणखी चांगल्या उपदेश देतील तर ते सर्वजण मानतील ही आशा धरून आजची परिस्थिती अशी आहे की गव्हर्नमेंटना सर्व अधिकार असतातच, त्यांनी आता मेडिकलची ते सोय केलेलीच आहे, डॉक्टर्स तिथे ठेवलेलेच आहेत, औषधं वगैरेंचा प्रश्न राहील.
हम्म. हम्म.
पण मी देवाकडे अशीच प्रार्थना करेन की त्यांची तब्येत चांगली राहावं, त्यांना मोठं आयुष्य असावं आणि त्यांनी ह्या समाजातील आमच्या सर्व बांधवांचं जे काही आहे ते नेतृत्व करत राहावं.
म्हणजे आपण बघितलं की कायद्याच्या चौकटीमध्ये जर आरक्षण द्यायचं ठरवलं तर जी आता ओबीसी मधूनची मागणी आहे की ओबीसी प्रवर्गातूनच आम्हाला दिलं जावं, ती करणं शक्य नाही.
ते आज तरी जे दिसतंय सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटप्रमाणे ते महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत
होय, कारण न्यायालयीन चौकटीच्या आणि कायद्याच्या चौकटीच्या बाहेर कोणी जाऊ शकत नाही,
नाही, केलं तरी टिकणार नाही.
टिकणार नाही.
आज समजा की तात्पुरतं मलमपट्टी म्हणून काही केले आणि ते परत टिकलं नाही तर पुन्हा ते जे आता आपण जे सुरुवात करतो तिथंच परत येऊन आपण थांबणार.
म्हणजे यामध्ये एकच होणार आहे की दोन्हीही बाजूंना समजूतदारीची भूमिका घेऊन समाजाला पोषक असं काहीतरी घडावं असा प्रयत्न करावा लागणार आहे.
घेऊन
त्यामध्ये तुम्ही थोडे मागे या, आम्ही थोडे मागे येऊ, अशीच भूमिका घ्यायला लागेल, मध्यम मार्गच घ्यायला लागेल, त्याशिवाय पर्याय दिसत नाही.
अशी भूमिका घ्यावीच घ्यावीच लागेल दोघांना, त्याशिवाय पर्याय
जैन साहेब, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात.
नाही.
तुमच्याशी वेगवेगळ्या विषयांवर आम्ही कायद्याच्या संदर्भात नेहमी बोलत राहू. तुम्हाला नेमकं काय वाटतं या आंदोलनाबद्दलची तुमची मतं काय आहेत ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.